कुठपर्यंत आले?
हो सर, खाली आहे सर. अरे साहेब आले, त्यांना रस्ता आहे.
निवडणूक अधिकारी आहेत?
हो सर, सांगितलं, कळवलं.
काय रे? होय, मीच असेल. हो. नाही नाही नाही, Malvan च असेल. नाही नाही, मीच असेल. हो. काय नाही.
नेटवर्क है, हॉटस्पॉट पे जाएंगे तो इसमें स्लो, इसमें भी चालू करो.
काय रे, कुठपर्यंत?
पवार.
कुठे आले? निवडणूक अधिकारी?
दोन्ही सोबत.
इंस्टाग्राम क्वालिटी खराब हो गई है, नेटवर्क ही नहीं है।
नॉर्मल व्हिडिओ बना, अभी पुलिस आएगा ना, नॉर्मल व्हिडिओ बना.
रणजित आताच गेला ना अर्धा तासापूर्वी. माझ्याबरोबर तर नाही होत साहेब, बरोबर? माझ्याबरोबर 100% बरोबर. मी विचारलं फक्त.
सर.
ज्याने सांगितलं असं मी म्हणतो म्हणून रागवू नका फक्त. ज्याने कोणी सांगितलं तर रणजित 100% माझ्याबरोबर नाही आणि मला माहीत पण नाही.
आतमध्ये
नमस्कार सर. थांब थांब, आतमध्ये इकडे सगळ्यांनी गर्दी करू नका. बाकी ज्यांचं काम नाही त्यांनी खाली थांबा.
सगळ्यांना खाली
तू थांब खाली. बाकी.
आतमध्ये आता चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
साहेबांच्या गेटवरनं आयोग जायचं बघा. हो.
सर नमस्कार.
काय कारवाई?
कुठपर्यंत आले?
दोन जणांच्या पाठीमागे.
ते आरो खाली आहेत बघ, त्यांना घराचं कन्फ्युजन.
डबल जाऊ नये.
हां नमस्कार. आरो कुठे?
येत आहे. हो,
ते कुठे?
आहे कार्यालय.
कार्यालयात काय करतात? एवढा मोठा कांड झाला इकडे, कार्यालयातून इथे यायला किती वेळ लागतो? तुमच्याशी मी काय बोलणार आहे? तुम्ही काय निकाल देणार आहे त्याच्यामध्ये? आरो इथेच आहेत ना, शहरामध्येच आहेत ना, मग काय झालं यायला? तुम्ही काय निकाल देणार तेवढं मला सांगा, मग बाकीचं मी पुढे बोलतो. हां, हे असं बरोबर नाही ना. तुमची याच्यात चूक नाही, तुम्हाला पाठवलं असेल पण त्यांनी यायला हवं होतं. ही काय साधी सुधी रोज होणारी गोष्ट नाहीये. त्यांना बोलून घ्या, फोन करा त्यांना. ए आपल्या लोकांना सांग खाली आनंद, कोणी काय गडबड करू नका, गपचूप राहा. तुम्हाला जर इकडे आवाज करायचा असेल तुम्ही इथून निघून जा. तुम्हाला आवाज करायचा असेल इथून निघून जा. एका टाइमपास करायला इकडे बोलवलेलं नाही. तुम्ही पहिले सगळे गेटच्या बाहेर व्हा, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, सगळे गेटच्या बाहेर व्हा. साहेबांना जरा दाखवून या ना, तिथे एक बघून या ना एक मिनिट. आपण
पण.
रस्ता वाट मोकळी करा.
आरो सर येत आहेत सर. आरो सर येत आहेत.
निघाले का?
हो.
जगताप साहेब, तुम्ही परत हवे आता मला. हा.
आरोप बोला.
हां, बोला. नमस्कार. हां, अडचण अशी काय नाही, माझ्यासोबत PI साहेब जगतापजी आहेत. तुम्ही काहीतरी 2 फ्लाइंग स्क्वॉडचे अधिकारी पाठवलेले आहेत. आता मला एक सांगा, ह्यांच्याकडे पुढची डिस्क्रिशनरी पॉवर काय आहे या अधिकाऱ्यांना ज्यांनी तुम्ही पाठवले? हां, ते तुम्ही जमा करा, मला त्या रकमेशी काही घेणं देणं नाही. आता तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, हे फक्त एका घरात होत आहे अशातला भाग नाही. ही एकच बॅग नाही आहे, शोधाशोध करावी लागेल. या घरात पण अजून अमाऊंट आहे असा माझा आरोप आहे. तुम्हाला प्रिमायसेस सर्च करावं लागेल, Malvan शहराला आतमधून सर्च करावं लागेल. यांची रोज माणसं फिरतायत हो. माझ्याकडे 8-10 नावं अशी आहेत, अंगावर पैसे घेऊन हे रोज वाटप करतायत इकडे शहरामध्ये. मग तुमचं लक्ष कुठे आहे?
बघा, मी तुम्हाला सांगतो, निवडणुका फेअर झाल्या पाहिजे. ही कुठली पद्धत आहे? ही कुठली पद्धत आहे मला? अच्छा, हे काय एक घर आहे का? अच्छा, माझा आरोप आहे की ही एक बॅग सुद्धा नाहीये, जवळपास अजून 3-4 बॅगा या घरात असतील. तुम्ही काय कारवाई करणार? नुसतं जप्ती नको आहे, तुम्ही FIR करणार आहात का? अच्छा, आम्ही आतमध्ये आल्यानंतर एक कुडाळचे भारतीय जनता पक्षाचे बंड्या सावंत आणि त्यांचा कोणतरी, त्यांचा पण ड्रायव्हर नाही, हा कोणतरी भलताच आहे, तो असाच वरती आलेला आहे. हे लोक तिकडे विटनेस म्हणजे जे काय जो काय पुरावा आहे, ही बॅग आहे, त्याला हे करत होते, डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते. मग त्यांना तुम्ही FIR मध्ये घालणार आहे का? तुम्ही मला कधीपर्यंत करणार सांगा, मी स्वतः येतो. मला माझ्या नावाने FIR द्यायची आहे. हा, मग तुम्ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सांगा, कारण का हे तुम्ही हे नुसते फ्लाइंग स्क्वॉड रात्री नाही, ह्यांच्या अंगावर पैसे असतात, तुम्ही शोधणार कसे या लोकांना? मला नावं माहिती आहेत, मी यादी पाठवतो तुमच्याकडे. मी जर त्यांना रस्त्यात पकडलं साहेब, लक्षात घ्या, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न होणार. मी आता सोडणार नाही. आज आपण 26 तारखेवर आहोत आणि हे 20-20 25-25 लाखाच्या बॅगा घेऊन घरात बसलेले आहेत. अजून निवडणुकीला 6 दिवस जायचे आहेत. ह्यांना काय धुमाकूळ घालायचा आहे का काय या मालवणमध्ये? हे कुठलं कल्चर आणतोय आपण? मी माझी दिवस रात्र आता माझे कार्यकर्ते, माझी मुलं वॉचवर आहेत. एक जरी सापडला मला याच्यातला, मी जागेवर बंदोबस्त करणार, पोलिसांच्या समोर सांगतोय. साहेब, जगताप साहेब, आपल्याला पण आपली गस्त वाढवावी लागेल. ही पद्धत नाही निवडणूक लढवायची. मग उपयोग काय निवडणूक लढवून? ही अशी निवडणूक लढवायची? आज आपण 26 तारखेवर आहोत. ह्यांचं कालपासून सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब इकडे आले कालपासून, एक मिनिट फोन ठेवा, मी बोलतोय.
साहेब बोल, आमदार साहेब इथे.
कालपासून ह्यांची नाटकं चालू झाली. जे मी सांगत होतो ते आज खरं ठरलं.
आम्ही जास्त वाढतो.
गस्त वाढू नाही, तुम्ही ह्यांचा बंदोबस्त काय, तुम्ही ह्यांना जर बंदोबस्त केला ना तर त्या भीतीपोटी दुसरं कोण हिंमत करणार नाही. 25-25 लाख रुपये, मला माहितीये रूट कसा आला, कोण कसा, हा म्हणतो धंद्यातला आहे. बघा ॲटिट्यूड बघा, त्याला अजूनही वाटतंय की तो सुटणार आहे म्हणून. त्याचा ॲटिट्यूड बघा, तो मोबाईलवर कंटिन्यू मेसेज करतोय कोणाला तरी.
साहेब, मेसेज नाही, कॉल आलेला हो साहेब. मी तुमच्या समोर इथे मोबाईल ठेवून दिलेले चार्जिंगला.
तो बघा तो कोण आहे, तो थर्ड पार्ट, तो तुला त्या बॅगेला हात लावायचा अधिकार काय रे? कोण आहेस तू? म्हणजे तुम्ही हे सगळे पुरावे तुम्ही डिस्पोज करणार आणि आम्ही एकदम सरळ मार्गाने निवडणूक लढवायची.
जगताप साहेब, हे बरोबर नाही. तुम्ही याच्यावर काय कारवाई करणार मला सांगा. मी काय हा विषय सोडणार नाही. मी माझी जर मुलं आज रात्रीपासून दिवस रात्र 24 तास आम्ही आमची लोक लावणारच. यांचे कुडाळचे तो पप्या तवटे, तो रुपेश कानडे, तो मोहन सावंत, तो रणजित देसाई, त्यांना फक्त एकच काम दिलंय, ते पैशाचं वाटप करायचं. ते अंगावर पैसे घेऊन वाटप करतायत सगळीकडे. ह्यांच्यावर साहेब योग्य ती कारवाई करा. मी उद्या परत तुमच्या कार्यालयात येणार. मी आपल्यालाही सांगतो, मी परत तुमच्या कार्यालयामध्ये, मी उद्या तुमच्या कार्यालयात आहे. मला काय तुम्ही कारवाई करताय, आणि नुसती एका घरात नाही, सगळ्या जिथे तुम्हाला आमच्या पक्षाच्या कुठल्या घरात जायचंय तरी तुम्ही जा, काही हरकत नाही. माझ्या घरात सर्च मारायची, माझ्या घरात सर्च मारा, काही हरकत नाही. पण हे किमान 8 ते 10 घरात या मालवणमध्ये सुरू आहे आणि हे सगळे अंगावर पैसे घेऊन सगळीकडे वाटप सुरू आहे. तुम्ही योग्य ती कारवाई करा. मी उद्या येतो तुम्हाला भेटायला.
चल, पंचनामा
चल, आता मी तुमच्याकडे हँडओव्हर करतो. माझं काम इकडे झालेलं आहे, बाकीचं तुम्ही पण आता बाकीची प्रोसिजर तुम्ही करा.
हे याचा पंचनामा करतो.
मी माझ्या ह्याला मी उद्या येतो तुम्हाला भेटायला.
हे पंचनामा करून
हो, चल.
फक्त गैरसमज नसा फक्त साहेब मी.
काय नाव?